कुमारी प्रणाली मंगल कोपार्डे हिची खेलो इंडिया इंटर युनिव्हर्सिटी गेम्समध्ये चमकदार कामगिरी. कुमारी प्रणाली मंगल प्रमोद कोपार्डे हिने पाचवी खेलो इंडिया इंटर युनिव्हर्सिटी गेम्स 2025 राजस्थानमधील उदयपूर येथे आयोजित कयाकिंग स्पर्धेत उत्तुंग यश संपादन करून आपलं नाव राज्यभर उज्ज्वल केलं आहे. उत्कृष्ट कौशल्य, दमदार मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर तिने कयाकिंग प्रकारात विशेष प्रावीण्य मिळवत भारदस्त कामगिरीची नोंद केली. प्रणालीच्या या यशामुळे तिच्या कुटुंबियांमध्ये, महाविद्यालयात तसेच परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सातत्यपूर्ण सराव आणि शिस्तीमुळे तिने हा मानाचा मुकुट पटकावला. या उल्लेखनीय यशाबद्दल प्रणाली कोपार्डे हिच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनांचा वर्षाव होत आहे. तिच्या पुढील क्रीडा कारकिर्दीसाठी सर्वांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. ग्रामदेवता.नेटवर्क.